समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथे राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचे येथे आज जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी सेवागिरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी नाताळ बाबांच्या वेशात केलेल्या स्वागतानं मंत्री महोदय चांगलेच भारावून गेले. श्री गोरे यांनी मंत्रिपदाचा पदभार स्वीकारल्यानंतर ते पहिल्यांदाच खटाव तालुक्यात आले. यावेळी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शेकडो कार्यकर्ते त्यांच्या स्वागतासाठी थांबले होते. मंत्री गोरे यांचे येथे आगमन होताच कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी केली. यावेळी नगराध्यक्षा सौ मनीषा काळे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, रवींद्र शेठ काळे, जयवंत पाटील, सुनील गोडसे, प्रदीप शेटे, बनाजी पाटोळे, ओंकार चव्हाण, अनिल माळी, मनोज कुंभार, सोमनाथ जाधव, सौ रेश्मा बनसोडे, गणेश गोडसे, श्रीकांत बनसोडे, श्रीकांत काळे, अक्षय थोरवे, अनिल गोडसे, विनायक खाडे, शशिकांत पाटोळे, निलेश करपे, संजय काळे, अक्षय थोरवे, जयवंत जगताप, प्रदीप बडेकर, प्रदीप खुडे, आकाश जाधव, राकेश सोनटक्के आदींनी मंत्री गोरे यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. सेवागिरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीनं शाळेच्या बालचमूंनी मंत्री गोरे यांचं स्वागत केलं. यावेळी परिस शिक्षण संस्थेचे सचिव विकल्प शेठ शहा, मुख्याध्यापिका सौ दीपा गांधी, सौ नूतन राजमाने तसेच सर्व शिक्षक उपस्थित होते. बालचमूंनी नाताळ बाबाच्या वेशात पुष्पगुच्छ देऊन मंत्री गोरे यांचं केलेलं स्वागत चर्चेचा विषय ठरला. सिद्धेश्वर कुरोली फाट्यावर ज्येष्ठ नेते किसनराव गोडसे, हिंदूराव गोडसे, नगरसेवक सचिन शेठ माळी, अप्पासाहेब गोडसे, राजेंद्र चव्हाण, संदीप गोडसे, महेश पवार, प्रदीप गोडसे आदींनी मंत्री गोरे यांचं स्वागत केलंय. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि ए एस मुल्ला, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.